स्पष्ट कर दूं, ये जो भी एक्सट्रीमिस्ट है, इसमें कोई एम I am हो गए, उद्धव ठाकरे सेना हो गए या अब्दुल सत्तार का राइट हैंड होगा, उनके ऊपर कड़क कार्रवाई करनी पड़ेगी।
नको घेऊ ते, नको घेऊ, तो खाली घे.
जो घुसखोर है, जो अपात्र है, इलीगल है, दो लाख चौबीस हजार लोगों ने एप्लीकेशन की, सवा लाख लोगों को जन्म प्रमाण पत्र मिला जो यहाँ के नहीं है, उनके ऊपर कार्रवाई करने के लिए मैंने आग्रह किया। उसके लिए इस प्रकार से कोई कुछ भी करे, मैं रुकने वाला नहीं हूं।
खाली खाली सिंह सिंगल
ये सब अपात्र, इलीगल, इन्फिल्ट्रेटर, घुसखोर लोगों के ऊपर, बांग्लादेशी के ऊपर कार्रवाई होगी। और जिसने ये हिम्मत की है, मैंने मुख्यमंत्री जी को मैसेज दिया है कि उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करनी ही पड़ेगी।
तो आपको कैसा लगता है, आपकी आवाज दबाने की कोशिश की जा रही है?
सिर्फ दबाने की नहीं है, मुझे मालूम है उद्धव ठाकरे के समय इस प्रकार के तीन जो हल्ले हुए थे, बाल बाल मैं बच गया। केंद्र सरकार की कमांडो सी I S F के कारण बचा। आज भी वही परिस्थिति हुई। मुझे दुख भी होता है कि सिल्लोड की पुलिस क्या कर रही थी।
आज JALGAON
ये हल्लाखोर मेरी गाड़ी तक पहुंच गया। ये तो कमांडो नहीं होता तो क्या होता। लेकिन मैं ये घुसखोर बांग्लादेशी के खिलाफ हमारी लड़ाई चालू रहेगी।
आज JALGAON में आप आए हैं यहाँ पे.
JALGAON में भी इसी प्रकार से तैंतालीस लोगों ने तहसीलदार के नकली आदेश बनाकर जन्म प्रमाण पत्र प्राप्त करने का प्रयास हुआ है।
एक मिनट, एक मिनट.
वो तैंतालीस के खिलाफ कार्रवाई JALGAON पुलिस को करनी चाहिए, इसलिए मैं यहाँ आया हूं।
सर, मराठीमध्ये सांगा ना सर, तुमच्यावर हल्ला झालेला आहे.
शांतपणे शांतपणे
मराठीत सांगा सर, तुमच्यावर हल्ला झालेला आहे, काय सांगणार सर सिल्लोडमध्ये तुमच्यावर?
जे Maharashtra त दोन लाख चोवीस हजार अपात्र लोकांनी, घुसखोरांनी बनावटी कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात माझा संघर्ष सुरू आहे. अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आज सिल्लोडमध्ये अशा अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेतले, त्याच्यासाठी मी आलो होतो. आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला. पाच लोक माझ्या गाडीपर्यंत पोचले, गाडीवर पण त्यांनी हल्ला केला. केंद्र सरकारचे सी I S F कमांडोच्यामुळे मी सुखरूप जळगावला पोचलो आहे.
मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल, काँग्रेसचे नेते असेल, एम I am असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल, त्यांच्यावर कडक कारवाई करावीच लागणार.
साहेब, आपल्यावर दबावाचा प्रयत्न वाटतोय हा.
सुरक्षा व्यवस्थेतला काही हलगर्जीपणा वाटतो का सर तुम्हाला त्या?
आप दबावाचा प्रयत्न वाटतोय आपल्यावर.
कारण त्या ठिकाणी तुमचा अधिकृत दौरा होता, असं असताना पण सुरक्षेचा हलगर्जीपणा झाला असं वाटतं का?
सिल्लोड पोलिसांनी जेवढी सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ती घेतली का? की सिल्लोड पोलीस लोकल राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम करते, ही चिंतेची बाब आहे. मी डी जी ऑफिसला सांगितलंय, अशा प्रकाराने जर मी घुसखोरांच्या विरोधात लढत असेल, बांगलादेशी रोहिंग्याच्या विरोधात लढत असेल आणि त्यावेळेला जर अशा प्रकाराने हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल, खेदाची बाब आहे.
साहेब, हा दबावाचा प्रयत्न वाटतोय आपल्यावर हा.
तुम्ही जो हे संघर्ष करता, कुठेतरी तुमच्यावर दबाव टाकण्याचा किंवा तुमचा हा संघर्ष थांबवण्याचा प्रयत्न होतोय का?
तुम्हाला थांबवण्यासाठी आपण
स्वाभाविक आहे. अकराशे मी पूर्ण एव्हिडन्सेस दिले, अकराशे लोकांनी नकली बनावटी कागदपत्र दिले, त्याला सिल्लोडचा उपविभागीय अधिकारी जन्म प्रमाणपत्र दिले, आता ते रद्द होणार आहेत. म्हणून काल पण त्या लोकांनी काहीतरी पाच सात पक्षाचे लोक, त्यात M I M, Congress, Uddhav Thackeray सेना नेते, अब्दुल सत्तारचे राईट हँड लेफ्ट हँड, त्यांनी निवेदन दिलं. आणि आज मला घाबरवण्यासाठी किंवा माझं तोंड बंद करण्यासाठी गाडीवर हल्ला, हे कमांडोमुळे मी वाचलो.
सर, आज पोलीस अधीक्षकांना आपण भेटताय जळगावच्या, काय नेमका विषय आहे?
सिल्लोड असो की जळगाव असो, येथेही त्रेचाळीस लोकांनी बनावटी कागदपत्रद्वारा, बनावटी तहसीलदारचा आदेशद्वारा जन्म प्रमाणपत्र मिळवले त्या प्रयत्न केला होता. गुन्हा दाखल झाला आहे, परंतु जळगाव पोलिसनी त्या त्रेचाळीस लोकांवर कारवाई केली नाही आहे. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आलो आहे. चला, शांतपणे शांतपणे.
तुमच्यावर हल्ला झालेला आहे, मराठीत सांगा सर, तुमच्यावर हल्ला झालेला आहे, काय सांगणार सर सिल्लोडमध्ये तुमच्यावर?
जे Maharashtra त दोन लाख चोवीस हजार अपात्र लोकांनी, घुसखोरांनी बनावटी कागदपत्रद्वारा जन्म प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात माझा संघर्ष सुरू आहे. अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आज सिल्लोडमध्ये अशा अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्रद्वारा जन्म प्रमाणपत्र घेतले, त्याच्यासाठी मी आलो होतो. आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला. पाच लोक माझ्या गाडीपर्यंत पोचले, गाडीवर पण त्यांनी हल्ला केला. केंद्र सरकारचे सी I S F कमांडोच्यामुळे मी सुखरूप जळगावला पोचलो आहे.
मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल, काँग्रेसचे नेते असेल, एम I am असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल, त्यांच्यावर कडक कारवाई करावीच लागणार.
साहेब, आपल्यावर दबावाचा प्रयत्न वाटतोय हा?
सुरक्षा व्यवस्थेतला काही हलगर्जीपणा वाटतो का सर तुम्हाला त्या दिवशी?
आप दबावाचा प्रयत्न वाटतोय आपल्यावर?
कारण त्या ठिकाणी तुमचा अधिकृत दौरा होता, असं असताना पण सुरक्षेचा हलगर्जीपणा झाला असं वाटतं का?
सिल्लोड पोलिसांनी जेवढी सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ती घेतली का? की सिल्लोड पोलीस लोकल राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम करते, ही चिंतेची बाब आहे. मी डी जी ऑफिसला सांगितलंय, अशा प्रकाराने जर मी घुसखोरांच्या विरुद्धात लढत असेल, बांगलादेशी रोहिंग्याच्या विरुद्धात लढत असेल आणि त्यावेळेला जर अशा प्रकाराने हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल, खेदाची बाब आहे.
साहेब, हा दबावाचा प्रयत्न वाटतोय आपल्यावर हा?
तुम्ही जो हे संघर्ष करता, कुठेतरी तुमच्यावर दबाव टाकण्याचा किंवा तुमचा हा संघर्ष थांबवण्याचा प्रयत्न
तुम्हाला थांबवण्यासाठी आपण.
स्वाभाविक आहे.
होतोय का?
अकराशे मी पूर्ण एव्हिडन्सेस दिले, अकराशे लोकांनी नकली बनावटी कागदपत्र दिले, त्याला सिल्लोडचा उपविभागीय अधिकारी जन्म प्रमाणपत्र दिले, आता ते रद्द होणार आहेत. म्हणून काल पण त्या लोकांनी काहीतरी पाच सात पक्षाचे लोक, त्यात M I M, Congress, Uddhav Thackeray सेना नेते, अब्दुल सत्तारचे राईट हँड लेफ्ट हँड, त्यांनी निवेदन दिलं. आणि आज मला घाबरवण्यासाठी किंवा माझं तोंड बंद करण्यासाठी गाडीवर हल्ला, हे कमांडोमुळे मी वाचलो.
सर, आज पोलीस अधीक्षकांना आपण भेटताय जळगावच्या, काय नेमका विषय आहे?
सिल्लोड असो की जळगाव असो, येथेही त्रेचाळीस लोकांनी बनावटी कागदपत्र द्वारा, बनावटी तहसीलदारचा आदेशद्वारा जन्म प्रमाणपत्र मिळवले तर प्रयत्न केला होता. गुन्हा दाखल झाला आहे, परंतु जळगाव पोलिसनी त्या त्रेचाळीस लोकांवर कारवाई केली नाही आहे. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आलो आहे. चला.
Thank you.